बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
शक्तीपीठ महामार्गाला विरोध करून सिंधुदुर्गचा विकास थांबवून ठेवा असं माझं स्पष्ट मत आहे. जैवविविधतेचं काय नुकसान होतं यासाठी माझ्यासोबत चर्चेला बसा. हा रोड गेल्यामुळे समृद्धी येणार आहे, अन्यथा आमच्या लोकांनी भुकेनं मरायचं का? इथं उद्योग विकास व्हायला नको का? असा सवाल माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी केलाय. ग्रीन कव्हर आमच्या लोकांनी राखलंय, आता बोलणारे कोणी तेव्हा आले नाहीत. आमच्या लोकांनी जंगलं राखली, त्यावर अधिकारही त्यांचाच आहे. महामार्ग माझ्या मतदारसंघातून जातोय, माझा ठाम पाठिंबा आहे, असंही दीपक केसरकर म्हणाले.
आणि सगळा सिंधुदुर्गाचा विकास थांबवून ठेवा आणि दुसरं काही करू नका, असं माझं स्पष्ट मत आहे. माझ्याशी एक दिवशी चर्चेला बसा. काय जैवविविधतेचं हे झालं? रोड गेल्यामुळे समृद्धी येणार. आम्ही भुकेवर मरायचं का? आमच्या लोकांनी भुकं मरायचं का? तिथे इंडस्ट्रीज यायला नको, तिथे विकास यायला नको. आम्ही तुम्ही रक्षण केलं का? आम्ही साठ टक्क्यापेक्षा जास्त ग्रीन कव्हर आम्ही राखलेलं आहे. तुमच्यापैकी कोण आला होता आज ज्या गोष्टी करणार तिथलं कोण आला होता तिथं हे राखायला? आमच्या लोकांनी जंगलं राखलेली आहेत, त्याच्यावर अधिकार सुद्धा आमच्याच लोकांचा आहे. आम्हीच राखलेल्या जंगलांच्या याच्यावर तुम्ही आम आमचाच विकास थांबवणार? कुठली नीती आहे ही? तुम्ही जावा ना ज्या ठिकाणी पाच टक्के दहा ठिकाणी ग्री ग्रीन कव्हर नाही तिथे जाऊन झाडं लावा. तुमच्यापैकी एकाने केलंय का हे? नाही केलं. आमची लोकं कोकणी आहेत, आम्ही आम्हाला झाडांची आवड आहे. आम्ही प्रत्येक ठिकाणी एक झाड लाव तोडलं की आम्ही तिथं काजू लावतो, तिथं आम्ही आंबा लावतो, तिथं आम्ही फणस लावतो, त्यांचं रक्षण आम्ही करतो. तुम्ही काय केलेलं? तुम्ही काय नाही केलेलं. तुम्ही गोष्टी करता, तुमचं कार्य थोर आहे. मी काय तुमच्यासारखा मोठा हे नाही, परंतु आमचा संपूर्ण विकास थांबवून तुम्ही क्रेडिट घेणार आणि आमच्या लोकांनी भुके मारायचं. काय केलंय तुम्ही मला दाखवा ना एक प्रोजेक्ट. मी तरी निदान समजा आपलं हर्बल मेडिसिन्स आहेत, प्लांटेशनचे प्रोग्राम सुरू केले, ज्या ठिकाणी ऐन किनारची झाडं आहेत तिथं टसर सिल्क करायला सुरुवात केली. तुम्ही काय केलं आहे? तुम्ही काहीच नाही केलेलं. आम्ही वनमृताचे प्रोजेक्ट काढले. आम्हाला सुद्धा कळतं ना आमची झाडं मरता कामा नये, त्याच्याचबरोबर आमचं उत्पन्न वाढलं पाहिजे. आणि तुम्ही साधा आमचा एखादा रस्ता गेला तरी त्याला विरोध करणार, कुठला नाही आहे. आमच्याकडे यायला नको का समृद्धी? उद्या तिथला टायगर बघितल्यानंतर नागपूरचा इथला ब्लॅक पॅन्थर बघायला यायला नको का कोणी समृद्धीला बसून? आमचे समुद्रकिनारे बघायला यायला नको का कोणी? तिथं काय नाही दिसत नागपूरला समुद्र बिमुद्र. समुद्र बघायचं असलं तर कोकणातच यायला लागतं. त्यात मी ठाम माझ्याच भागातून जातोय, मी ठाम माझा पाठिंबा आहे. फक्त मला फडणवीस साहेबांना आणि शिंदे साहेबांना एकच सांगायचं आहे की हा जो मार्ग येतो, जसा तुम्ही नागपूरहून येणाऱ्या समृद्धी मार्गाला वाढवण बंदराला जोडलं, तसा आमचा हा मार्ग रेडी बंदराला जोडा, एवढीच माझी मागणी आहे, बाकी काय नाही. कारण माल गेला पाहिजे, तर रेडीला बंदर आहे आणि हा जातोय रेडीच्या शेजारून रस्ता, तर तिथून तुम्ही त्याला एक ब्रँच काढा, जशी तुम्ही वाढवणला काढली तशी आमच्या एक रेडीला काढा, म्हणजे आमच्या रेडी बंदरामधून नागपूरची संत्री परदेशात जाऊ शकते. असं बघा, one has to be positive. मी कोणालाही वाईट म्हणत नाही, जे चळवळ करणार आहेत त्यांना मी वाईट म्हणत नाही. त्याच्यामध्ये अनेक लोक आमचे मित्र आहेत, आम्ही त्यांच्यावर प्रेम करतो, परंतु तुम्ही काय करता जरा विचार करा. ओपन प्लॅटफॉर्मवर बसूया कधीतरी. तुम्ही लावलेली झाडं आहेत का ती? आमचे लोक लावतात झाडं, आमची लोक पोफळी लावतात, आमची लोक माड लावतात. नारळाच्या प्रोडक्शनमध्ये महाराष्ट्रात एक नंबरला आहे सिंधुदुर्ग जिल्हा. काजूच्या प्रोडक्शनमध्ये सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी मिळून अठ्ठ्याण्णव टक्के काजूची निर्मिती ही आमच्या भागामध्ये होते. तुम्ही येऊन इथं केलं का? आमच्या शेतकऱ्यांनी हे केलेलं आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये, आंब्यामध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मिळून हापूस आंब्याच्या नव्याण्णव टक्के इथं तयार होतो. त्यामुळे आमच्या लोकांची ती झाडं, मग कुठलं तरी काहीतरी आणायचं आणि आमचं आमचा आंबासुद्धा गेला पाहिजे ना नागपूरला, तो दिल्लीला सुद्धा गेला पाहिजे. हायवे नाही तर जाणार कसा आमचा आंबा? तुम्ही खूप म्हणाल, असं नाही चालत. आमच्या लोकांचं भलं करून निसर्गाचं पर्यावरण करण्याची जबाबदारी आमची आहे, आम्ही ती पूर्ण करू. आजपर्यंत आम्ही हे करून दाखवलेलं आहे. आणि एवढं ग्रीन कव्हर चंद्रपूर आणि गडचिरोली सोडून फक्त सिंधुदुर्गमध्ये, फक्त सिंधुदुर्गमध्ये, याचा मला सार्थ अभिमान आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.